श्रीकृष्ण म्हणतात आपल्या प्रारब्धात आहे तेच होते. प्रारब्धात जे लिहिलेले असते तेच होतं. आपल्या प्रारब्धात जे लिहिलेलं आहे, आपण सर्व काही बदलू शकतो, परंतु आपलं नशीब आणि प्रारब्धात लिहिलेल्या गोष्टी कधीही आपण बदलू शकत नाही. काही गोष्टी आपल्याला नशिबाने मिळत असतात. एखादी मुलगी जर खूप श्रीमंत घराण्यात जन्माला आली असेल आणि तिच्या प्रारब्धात गरिबीच्या पत्नी म्हणून जीवन जगणे लिहिलेले असेल तर ती ज्या घरात जाईल तिथे गरिबीच तिला जीवन जगावे लागेल. आपली इच्छा नसली तरी देखील प्रारब्धात जे लिहिलेले आहे ते आपल्याला भोगावेच लागते. अनेक जणांना असे वाटते वाटत असते की आम्ही खूप परमेश्वर भक्ती करतो तर आमचा प्रारब्ध बदलू शकेल. तुम्ही कितीही ईश्वराची भक्ती केली तरी देखील तुमचे प्रारब्ध बदलू शकत नाही. केवळ तुमच्या आयुष्यात आलेले दुःख कमी होऊ शकते. देवाच्या कृपेने साक्षात देवाधिकांना देखील आपले प्रारब्ध बदलता आलं नाही, तर तुम्ही आम्ही तर एक सामान्य मनुष्य आहोत. प्रभू रामचंद्रांना देखील चौदा वर्ष वनवासात जावे लागले. देव असून देखील त्यांच्या प्रारब्धात जे लिहिलेलं आहे त्यांना ते चुकलं नाही. तसेच श्रीकृष्ण स्वतः भगवंत असून देखील त्यांचा जन्म बंदीखान्यात झाला. आज मी या व्हिडिओमध्ये आपण आपलं प्रारब्ध बदलू शकत नाही हे एका पौराणिक कथेद्वारे सांगणार सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपला जन्म, लग्न आणि मृत्यू जिथे लिहिलेलं असेल तिथेच आपले प्रारब्ध आपल्याला ओढून घेऊन जाते. आणि या तीन अशा गोष्टी आहेत ज्या केवळ प्रारब्धानुसारच होतात. कथा खूप पुराणत काळातली आहे. रावणाने मुलगी झाल्यानंतर ब्रह्मदेवांना विचारले, या मुलीचे लग्न कोणाबरोबर होणार आहे? ब्रह्मदेवानी कुंडली पाहून सांगितली, समोर लहान झाडूवाला मुलगा दिसतो आहे ना, त्याच्याबरोबर या मुलीचे लग्न होणार आहे. तोच हिचा जीवनसाथी होईल. रावणाला या गोष्टीचा खूप राग आला आणि त्याने माझी मुलगी या झाडूवाल्याला द्यायची शक्यच नाही. रावणाने लगेच नोकराला सांगितले आणि या मुलाला उचलून समुद्रात फेकून द्या. नोकरांनी त्याचा अंगठा कापला आणि त्याला समुद्रात फेकून दिले. तो मुलगा पाण्यात वाहत वाहत एका बेटावर पोहोचला. त्या बेटावरचा राजा वारला होता. लोकांनी हत्तीच्या सोंडेत माळ देऊन हत्ती ज्याच्या गळ्यात माळ घालीन तो बेटावरचा राजा होईल असे ठरवले होते. लोक हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्यामागे फिरत होते. हा मुलगा दिसल्याबरोबर हत्तीने त्या मुलाच्या गळ्यात माळ घातली आणि लोकांना त्या मुलाला त्या बेटावरचा राजा म्हणून स्वीकारले. बरीच वर्ष उलटून गेली. त्यानंतर तो बेटावरचा राजा म्हणजेच झाडूवाला मुलगा वयात आला. तशी रावणाची कन्या देखील उपवर झाली होती. बेटावरचा राजा म्हणून ब्राह्मणाने आपल्या मुलीचा विवाह त्या मुलाबरोबर लावून दिला. रावणाने पाहुणचार करता एकदा आपल्या जावयाला आपल्या घरी बोलावले.
रावण म्हणाला, हल्ली ना ब्रह्मदेव खोटे बोलायला लागलेत. माझ्या मुलीचे लग्न एका झाडूवाल्याबरोबर होणार म्हणून मला ब्रह्मदेवाने सांगितले होते. पण आपण तर राजकुमार आहात. रावणाला प्रत्युत्तर देत जावई म्हणाला, माफ करा मामा, मी तोच मुलगा आहे. आणि त्याने त्याच्या पायाचा अंगठा दाखविला. मग रावणास खात्री पटली की या ब्रह्मदेवाच्या गाठी असतात. मरण देखील ज्याचे जिथे लिहिलेले असते तिथेच येते. एकदा गरुडाची आई आजारी पडली. सर्व येऊन भेटत होते. गरुड रोज संध्याकाळी आपल्या आईला विचारत होता की आज दिवसभरात कोण कोण आले होते. आई सर्वांची नावे गरुडाला सांगत होती. एकदा यमराज आले व भेटून गेले, पण जाताना हसले. संध्याकाळी गरुडाने आईला विचारले, आज कोण आले होते? आई म्हणाली, आज यमराज आले होते व जाताना हसले. गरुडाला शंका आली, का हसले असावे यमराज? त्याने आईला उचलले व जंगलातील झाडाच्या खोडात ठेवले. यमराज दुसऱ्या दिवशीही तिथे गेले. गरुडाने यमराज यांना विचारले, आपण काल माझ्या आईला भेटण्यासाठी आला होता, त्याबद्दल मी आभारी आहे, पण जाताना आपण हसलात का? त्यावर यमरा यमराज म्हणाले, तुझ्या आईचा मृत्यू या झाडाच्या खोडात असताना अजूनही घरात कशी, म्हणून हसलो. गरुडाने झाडाच्या खोडात पाहिले तर त्याची आई झाडाच्या खोडात वारली होती. तात्पर्य, कोणाचा मृत्यू बसमध्ये, कोणाचा रस्त्यावर, तर कोणाचा पाण्यात, कोणाचा ॲक्सिडेंटने, तर कोणाचा आत्महत्या करून होतो. आणि हे सर्व काळाच्या हातात आहे, पण काळाचा सूत्रधार मात्र परमात्मा आहे. दररोज सकाळी उठल्यावर कृतज्ञ व्हा आणि ईश्वराला प्रार्थना करा की आजपर्यंत तू तू जे काही दिले आहेस ते तुझेच आहे, मी फक्त एक निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा तू मला खूप काही दिलं आणि माझं राहिलेलं आयुष्य तुझ्या कृपेने, आशीर्वादाने सुखी, समाधानी आणि आनंदी जगण्यासाठी सतत तुझे नामस्मरण करण्याचे, चांगले कर्म करण्याची ताकद दे. तुझा विसर मला कधीच पडू देऊ नको. तुझी अखंड सेवा करण्यासाठी चांगले आरोग्य दे. तुझी सेवा करताना हे शरीर तुझेच आहे आणि या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे. आपल्या जवळच्या व्यक्तींची काळजी घ्या, त्यांच्यासोबत आनंदाने जगा. काय माहीत आज आपण आहोत, उद्या सोबत राहू किंवा नाही. स्वतःची व कुटुंबाची, जीवनाची तसेच आरोग्याची देखील काळजी घ्या. सतर्क राहून आपण आपले प्रारब्ध तर नाही बदलू शकत, परंतु येणाऱ्या संकटांना टाळू शकतो, सुरक्षित राहू शकतो. त्यामुळे वाहन चालवताना देखील नियमांचे तसेच कायद्याचे पालन करा. एकमेकांवर उदार होऊन एकमेकांना अडचणीत आणण्यापेक्षा मदत करण्याला शिका. इतरांना मदत करणे आपल्याला जमत नसेल तर शांत राहा, परंतु रिकाम्या उठाठेवी करू नका. समाजातील मतलबी, स्वार्थी, अहंकारी लोकांपासून दूर राहा. कधीही कोणाच्या वाटेला जाऊ नका, म्हणजे तुमच्या वाटेला देखील कोणीही येणार नाही आणि तुमचे आयुष्य सुरक्षित तुम्ही जगू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.